Pachora Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे सूचनेनुसार नगर परिषद प्रशासनाने Pachora शहरातील शासकीय जागेवरील सुमारे 3500 अतिक्रमित घरे नियमानुकूल करून नावावर लावण्याबाबतची कारवाई सुरू केली असून दिनांक 31 जानेवारी शुक्रवार सकाळी 10 वाजता शहरातील जनता वसाहत भागातील धम्मोदय बौद्ध विहार भागातून मोजणी प्रक्रियेला सुरुवात होणार असल्याची माहिती आज दिनांक 30 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे आमदार कार्यालयातर्फे देण्यात आली आहे. Pachora शहराचे काही टप्पे केले असून पहिल्या टप्प्यात Pachora शहरातील जनता वसाहत भागातील सुमारे 250 घरांच्या मोजणी होणार आहेत. यामुळे वर्षानुवर्षे अतिक्रमित घरे नावावर होण्याची आस लावून बसलेल्या सर्वसामान्य नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलणार आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.